हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया स्ट्रॉबेरी जॅम. लहान मुलांना आवडणारा असा आणि डब्यात पटकन बनवून देण्यासारखा. मी इथं पाव किलो स्ट्रॉबेरी घेतली आहे, तिला कट करून घेतलं आहे. त्यात आता आपण अर्धा कप साखर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती स्ट्रॉबेरी शिजेपर्यंत आपण याला मिक्स करत राहायचं आहे. स्ट्रॉबेरी थोडी सॉफ्ट झाली की आपण याला मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण स्ट्रॉबेरी आणि साखर घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथं जॅमसारखं घट्ट झालेलं आहे हे मिश्रण. थंड करून घ्यायचं आहे आणि इथं तयार आहे आपला स्ट्रॉबेरी जॅम. फक्त दोन पदार्थ वापरून तुम्ही वर्षभर टिकणारा असा आणि मुलांना आवडणारा असा स्ट्रॉबेरी जॅम बनवू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.